बाळूभाऊ, काय लावलं यावर्षी शेतामध्ये?
मी भुईमुंग लावला आहे. भुईमुंग जवळजवळ माझा पन्नास ते पंचावन्न किलोचा भुईमुंग आहे. पण अं, एवढी मला बागायची करायची सर्व मी तुमचं आणि निर्मलाताई गावित साहेबांचा आभार मानतो, मॅडमचाही आभार मानतो का त्यांच्यामुळं आम्हाला खऱ्या अर्थाने एक उपजीविका भागायला एक चांगला मार्ग मिळाला. त्या असं म्हणजे एक समाधान वाटतं का बुवा खरोखर काही लोक म्हणतात काम केलं नाही आमदार ताईंनी काम केलं नाही, पण खरोखर केलंय. काहींना माहीतच नाही का नेमकं आपल्या तालुक्यात काय कामं केले ते पाहिलं पाहिजे. अजूनही प्रगतीपथावर काम होईल, पण लोक कसे खऱ्या माणसावर विश्वास ठेवती नाही आणि भलतीकडंच कुठंतरी.
निश्चितच ताईंचा आणि आमचा हाच मानस होता का शेतकऱ्याला इगतपुरी तालुका हा धरणांचा तालुका आहे आणि इथं शेतकरी शेतीसाठी त्यांना पाणी उचलण्याची परवानगी नाही आहे, शेतकऱ्यांना शेतीला पाणी नाही आहे, आदिवासी शेतकरी आहेत. तर त्यांचा मानस हाच होता की शेतकऱ्याला शेतीला पाणी मिळालं पाहिजे, म्हणून त्यांनी आपल्या तालुक्यामध्ये लघु उपसा सिंचन योजनांच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना पाणी मिळवून देण्यासाठी हा प्रयत्न केला आणि त्याच्या माध्यमातून तुम्ही त्या योजनेचे लाभार्थी आहात आणि तुमच्या शेतामध्ये आज भेट दिली असता आम्हाला ही हिरवीगार शेती बहरलेली बघून आनंद झाला का खऱ्या अर्थानं आमदार निर्मलाताई गावितांनी जे कष्ट केले असतील, आम्हीही त्याला जे काही सहकार्य केलं असेल ते आमचं मेहनत कुठंतरी करणी लागती. मग ही शेती करत असताना तुम्हाला म्हणजे काय अनुभव येत आहेत?
भरपूरच समजा बी बियाणे आजच्या का युगामध्ये खूपच महाग आहे, समजा खतं महाग आहे, बी बियाणं महाग आहे, सगळ्या गोष्टींची प्रक्रिया आज सगळ्या गोष्टी यंत्रणा केल्या जात्या. समजा याच्यामध्ये मार्केटला बी तसंच असणार, कारण गेल्या वर्षी मी भुईमुग खूप विकला ना तर आठशे नऊशे रुपये गोणी होती समजा.
मार्केटची मार्केटची परिस्थिती काय आहे? ना नाशिक मार्केट जाता का घोटी मार्केट?
अं, नाही गोटी मार्केट आठशे नऊशे रुपये, जास्तीत जास्त हजार रुपये गोणी ना उपले, पण मग ती तुलना होत नाही. आपलं जे म- भांडवल गुंततं आणि त्याच्यात फायदा भुईमुगातच होतो असं निश्चित नाही, पण एवढं आहे भुईमुगात लॉस जात नाही इतर पिकांपेक्षा.
भांडवल नाही, मग या या व्यतिरिक्त असं कधी काही वाटलं नाही का काही वेगळा नवीन प्रयोग करावा जेणेकरून त्याच्यात आपल्याला जास्त पैसे मिळतील?
नाही वाटलं ना. आता गेल्या वर्षाची स्थिती कांद्याची काय होती समजा, किंवा म तांबाट्याची काय होती. गेल्या वर्षी मी पांढुर्लीला चाळीस आणि साठ रुपये कॅरेटना अं, खाली अं, तांबाटे विकले आणि म, कांदे दोनशे रुपये गुणीला मी बळच देत होतो मार्केटला, कोणी घेतले नाही. काय शेवटी काही असेच शंभरला दीडशेला खपवल्या गोण्या आणि काही दीड ट्रॉली कांदे मी खड्डा करून ते बुजून टाकले, कारण ते अं, अवकाळी पाऊस झाला होता त्याच्यामुळं.
अरे बापरे,
गायकर साहेबांनी पाहिलं होतं ते चित्र. त्यावेळेस मला जवळजवळ बावीस हजार रुपये नुसता कांद्यात तोटा खाला मी आणि तांबाट्यामध्ये सत्तर हजार रुपये.
म्हणजे एकंदरीत शेतीला हमीभाव मिळाला पाहिजे. हा,
म्हणजे अशी शेती एक वेळ एखाद्या वेळेस फायदा देईल दहा वर्षातून, एखाद्या वेळेस नऊ वर्ष हे शेतकऱ्याला कष्टच करावं लागेल. ही स्थिती आहे. पण ही राजकीय लोकांच्या दृष्टिकोनातून हे दिवस बदलले पाहिजे अशी अपेक्षा तुमच्याकडे व्यक्त करतो.
निश्चितच तुमच्या या अपेक्षा येणाऱ्या काळामध्ये पूर्ण होत अशा तुम्हाला शुभेच्छा आहे.
मी तुम्हाला जाता जाता हे पण सांगेल का आपण जी पारंपरिक शेती करतोय, भाजीपाला करतोय, याच्या व्यतिरिक्त जग आधुनिकतेकडे चाललंय. अजून काही नवीन नवीन आपल्याला शोधता येईल का जे आपल्या कुटुंबाला पैसे देऊन जाईल, आपली उपजीविका भागवेल, असा काहीतरी नवीन प्रयोग तुम्हाला भविष्यात जर मिळाला तर तुम्ही तो कराल का?
करू करू निश्चित करू. खऱ्या अर्थानं शेतीला जोडधंद्याची खरोखर गरज आहे. एकच नाही, अनेक प्रकारची जोडधंद्यांची गरज आहे शेतीवर, शेतीला अवलंबून असणारे. त्याच्यात जर आपल्या मार्गदर्शनाखाली कुठली बी योजना म्हणा, कुठले जोडधंदे जर समजा सर्वसामान्य शेतकऱ्याला जर त्याचा लाभ झाला तर बरंच होईल, कोणत्या ना कोणत्या मार्गातून असं.
निश्चितच येणाऱ्या काळात आपण तसे प्रयत्न करूया.
ठीक आहे, आभार, धन्यवाद.